नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या स्वते मायबापांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अशीच मी एक नवी कोरी कविता घेऊन आली आहे. माझ्या नातीकडे बघून मला ती सुचलेली कविता आहे. माझी नात पण नववीच आहे क्रमाने. तर ऐका, नात माझी नवी नवेली. आणि कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. ऐकत राहा, आनंदी राहा. तुम्हाला पण ना नात असेल तर दुधात साखरच. तर ऐका, नात माझी नवी नवेली, दिसते जणू ती गोड बाहुली. नात माझी नवी नवेली, दिसते जणू ती गोड बाहुली. परीचा छान छान ड्रेस ल्याली, शुभ्र पंख त्यावर छान सो शोभली. परीचा छान छान ड्रेस ल्याली, शुभ्र पंख त्यावर छान सो शोभली. मोठे मोठे डोळे सहज बोलली, गोबऱ्या गालावर चढली लाली. मोठे मोठे डोळे सहज बोलली, गोबऱ्या गालावर चढली लाली. बोबडे बोबडे बोल बोलत सुटली, अंगणात लुटू लुटू चालत आली. बोबडे बोबडे बोल बोलत सुटली, अंगणात लुटू लुटू चालत आली. पायी छुमछुम घुंगरू वाजली, हाती शेंगदाण्याची वाटी घेतली. पायात पायी छुमछुम घुंगरू वाजली, हाती शेंगदाण्याची वाटी घेतली. झाडावरून खारुताई तुरु तुरु आली, छकुली जवळ येऊन ऐटीत बसली. झाडावरून खारुताई तुरु तुरु आली, छकुली जवळ येऊन ऐटीत बसली. हळूहळू शेंगदाणे खाऊ लागली, बाईला फारच मज्जा वाटली. हळूहळू शेंगदाणे खाऊ लागली, बाईला फारच मज्जा वाटली. टाळ्या वाजून हसत राहिली, दोघींची मग छान गट्टी जमली. टाळ्या वाजवून हसत राहिली, दोघींची मग छान गट्टी जमली. खाणे संपताच सरसर वरती चढली, मग रोजच अंगत पंगत सुरू झाली. खाणे संपताच सरसर वर चढली, मग रोजच अंगत पंगत सुरू झाली. ओट्यावरच्या बदामाखाली यांची मैत्री आनंदात न्हाली. ओट्यावरच्या बदामाखाली यांची मैत्री आनंदात न्हाली. अशी माझी नात अलबेली, खेळ खेळते बघून सावली. अशी माझी नात अलबेली, खेळ खेळते बघून सावली. नात माझी नवी नवेली, दिसते जणू ती गोड बाहुली. दिसते जणू ती गोड बाहुली. प्रत्येकाच्या घरात अशी एक ना एक बाहुली असावी ही माझी देवाजवळ प्रार्थना आहे. आणि तिचं शेवटपर्यंत संगोपन चांगल्या प्रकारे केलं जावं, आनंदात राहावं. तर कमेंट करायला विसरू नका, ऐकायला विसरू नका. धन्यवाद.